अहिल्यानगर सामाजिक, राजकीय, कला आणि क्रीडा क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटविणारे, नगरसह राज्यभर काका म्हणून सर्वांना परिचित असणारे विधान परिषदेचे माजी आमदार अरुण बलभीम जगताप यांची दिनांक 2 मे रोजी पहाटे प्राणज्योत मावळली. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे अत्यंत जवळचे सहकारी, परंतु दोन पक्ष झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे शहरासह जिल्ह्यातील महत्त्वाचे नेते म्हणून देखील यांच्याकडे पाहिलं जात होतं. त्यांचा प्रवास युवक काँग्रेसपासून सुरू होऊन नगराध्यक्ष, आमदार, जिल्हा बँकेचे संचालक, क्रिकेट संघटनेचे पदाधिकारी, शिक्षण संस्थांचे अध्यक्ष या सगळ्या पदापर्यंत पोहोचला होता. त्यांचे खेळासोबतच कुस्तीवर एक देखील विशेष प्रेम नगरकरांनी अनुभवलं आहे. नगराध्यक्ष ते आमदार असा ArunKakaJagtap यांचा प्रवास कसा होता हे जाणून घेणार आहोत. ArunKakaJagtap यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात युवक काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून केली. अहिल्यानगर.